आता बघा, आता स्तवन आणि गण झालेलं आहे, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? स्तवन आणि गण आता या ठिकाणी झालेलं आहे. आता खऱ्या अर्थानं जे ना बुवा बारी खतलव आणि बारी हा ती सुरुवात होते गवळणीपासून, बरोबर आहे ना? म्हणून आता विषय कसा आलाय बघा, शाहिरांना म्हणजे थोडासा त्यांचा एक पायाचा प्रॉब्लेम होता मित्रांनो गेल्या वर्षी, आणि खूप मोठ्या मनाचा माणूस आहे, कारण ते मोठ्या मनाने त्या सगळ्या गोष्टी मान्य पण करतात. गेल्या वर्षी बुवानी माझ्यासोबतचा एक कार्यक्रम खुर्चीमध्ये बसून केला होता याच गणपतीमध्ये, आणि तेव्हाच विघ्नहर्त्याला सांगितलं होतं शेवटी माणूस आहे, बरोबर आहे ना? आज जी काय त्यांच्यावरती इडापिडा असेल ती बाजूला कर. आणि आज शाहीर खऱ्या अर्थानं याच्या आधी खुर्चीवर बसून बारी करत होते, आज बुवा उभं राहून बारी करतात, बरोबर आहे ना? ही त्या विघ्नहर्त्याची मित्रांनो किमया आहे, आणि बुवा मात्र ते मोठ्या मनानं मान्य करतात. आणि बऱ्याचशा शाहिरांनी, मी कोणाची नावं घेणार नाही, पण बऱ्याचशा शाहिरांनी बुवांच्या पायांवरती पण बऱ्याचशा गवळणी गायल्या होत्या. पण मित्रांनो कोणाच्या व्यंगावरती जाऊन बोलणं हे काय आपल्याला पटत नाही. आणि म्हणून विषय आजच्या गवळणीचा जो आणलाय बुवा आहे ना, थोडासा तुम्हाला झोंबल पण बरा पण वाटेल जरा. म्हणून आता ऐका बुवा, म्हणायचं आहे काय झिमन बुवा, आज तुमच्यासाठी एक आगळा वेगळा विषय आणलाय, म्हणून म्हणतोय लक्ष असावं. अरे आहेत काना सारे तुझे हे लबाड साथी. काना राधा काय म्हणते, अरे आहेत काना हे सारे तुझे लबाड साथी. अय अय आता बाकीच्या साथीनी म्हणू नका, बुवा आम्हाला म्हणतोय तुम्ही चांगलंच आहो. राधा म्हणते काना हे जे तुझे सोबती आहेत, तुझे सवंगडी आहेत, ते थोडेसे लबाड आहेत, म्हणून म्हणते अरे आहेत काना हे सारे तुझे लबाड साथी, मग विसरून गेलेत तुझी अरे ती जीवा भावाची नाती, मग चोरी करून आलेत हरामी. बघा, अरे हे चोरी करून आलेत हरामी त्या मध्यान राती, मग तुझ्याच घरात जाऊन त्यांनी अरे बघ काना सार केलं याती.
ठोका बघा, जाग्यावर ठोका. जीवन बुवा, आता पेनातली शाही संपवून देऊ नका. तुमच्या संपली तर बाजूच्याचा पेन घ्या, पण अगदी अक्षर ठलक गिरवून वहीचा पान खाली वाटला तरी चालेल, पण लिहून घ्या शब्द. म्हणायचे काय? आ दहा दहा नंबरच सरकार, आर पंढरी फडके किंग मेकर, म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, हो मला अटक करा हो पुण्यात. विषय कसा आहे बघा, आज तो माणूस आपल्यातून निघून गेलाय, बरोबर आहे ना? पण बैलगाडीचा खरा जर नाद कुणी लावला नसेल तर स्वर्गीय पंढरीशेठ फडके, बरोबर आहे ना? म्हणून म्हणायचंय विषय ऐका हो, ऐका ए पोरांनो, विषय ऐका रे, काय म्हणतोय? अरे सांगते मी राधा तुझा आणतोय बाधा. बघा, आज सांगते मी राधा तो तुझा आणतोय बाधा, असा येऊन मधल्या सुटीत. बघा, राधा म्हणते काना माझ्या सावल्या ए किसना ए घासन बघून दिसना तुझा आता. म्हणून म्हणतोय अरे सांगते मी राधा तुझा आणतोय बाधा, असा येऊन मधल्या सुटीत. ऐका, आता खरी गंमत आहे. राधा म्हणते अरे तुझा तोतला हाय गुटगुटीत, आहे ना? राधा काय म्हणते? अरे तुझा तोतला हाय गुटगुटीत, मग त्याला धरून ठेव मुठीत. He is my friend Devendra झिनामुवा. म्हणून म्हणतोय अरे तुझा तोतला कसा आहे हाय गुटगुटीत, मग त्याला धरून ठेव मुठीत. वा, विषय काय आहे? राधा म्हणते काना तू माझ्या घरात येऊन माझ्या दह्या दुधाची चोरी करतोस, बरोबर आहे ना? माझ्या घरात येतोस, शिंक्यावरचे माठ फोडतोस, त्यातलं दही दूध लोणी चोरून खातोस, पण तीच सवय तुझ्या सवंगड्याला पण लागली. म्हणजे पेंद्या, लकड्या, बोबड्या, तोतल्या सगळं त्याच्यात आलं, पण त्यात तोतल्या पण एक होता. राधा म्हणते हा जो तुझा तोतल्या आहे हा मधल्या सुटीत माझ्या घरात येतो, बरोबर आहे ना? म्हणून म्हटलंय सांगते मी राधा तुझा आणतोय बाधा, मधल्या सुटीत तुझी दुपारची गुराबिरा बांधणार की दुपारच्या वेळेत माझ्या घरात येतो, आणि ज्या वेळेस मी त्या मथुरेच्या बाजाराला निघून जाते तेव्हा हा काय करतो तुझा तोतल्या माझ्या घरात येतो, दह्या दुधाची नासाडी करतो, सगळा दही दूध लोणी खाऊन नाहीसा करून टाकतो शाप. मग माझ्या घरातला दही दूध लोणी खाऊन तुझा तोतल्या कसा झालाय बघ, अगदी अंगामासान गुटगुटीत, बरोबर आहे ना? मग ह्याला आवर घाल. तुझा तोतल्या आहे गुटगुटीत. बुवा पण बघा आता आली आहे ना, अगदी साचा कसा मोठा आहे, असं वाटतं महिना पाचवा चालू आहे. म्हणून म्हणतोय तुझा तोतल्या आहे गुटगुटीत, याला पहिला आवर घाल, याला समजावून ठेव. माझ्या जर तडाख्यात भेटला तर शाप नाहीसा करून टाकेन याला. याला धरून ठेव र, याला आवर घाल, याला पहिला कचरा घाल, याला मुठीत धरून ठेव. परत माझ्या घरात याला येऊन चोरी करायची. पटला? ओ झिनाम बुवा, अरे सांगते राधा तुझा आणतोय बाधा, सांगते राधा तुझा आणतोय बाधा, असा येऊन मधल्या सुटीत. तुझा तोतल्या आहे गुटगुटीत. ए पोरानो, तोतल्या कसा आहे आता आला बघा बुवा पण. तुझा तोतल्या आहे गुटगुटीत, तुझा तोतल्या आहे गुटगुटीत, त्याला धरून ठेव रे मुठीत. तोतल्या आहे गुटगुटीत, त्याला धरून ठेव रे मुठीत.
तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव मुठीत. तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव मुठीत.
ये नाही त्याला मी त्याचा रतोटा, दही दूध खाऊन केला या मोठा,
दही दूध खाऊन केला या मोठा, दही दूध खाऊन केला या मोठा.
एक नंबरचा आहे हा खोटा, आडवा येतो मथुरे घाटा,
आडवा येतो मथुरे घाटा, आडवा येतो मथुरे घाटा.
असा देईन मार याला करीन बेजार, असा देईन मार करीन बेजार, मग होईल तो लटपटीत. तोतल्या कसा आहे, तोतल्या कसा आहे बघा, गुटगुटीत है ना. तुझा तोतला आहे गुटगुटीत, तुझा तोतला आहे गुटगुटीत, त्याला धरून ठेव रे मुठीत. तोतला आहे गुटगुटीत, त्याला धरून ठेव रे मुठीत.
तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव मुठीत. तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव मुठीत.
ये ये ऐकून घे तू नंद किशोरा, तोतल्याला तुझ्या समजव जरा.
तोतल्याला तुझ्या समजव जरा, तोतल्याला तुझ्या समजव जरा.
चढलाय माझ्या रागाचा पारा, करणार नाही रे याला मी थारा.
करणार नाही रे याला मी थारा, करणार नाही रे याला मी थारा.
पुन्हा केला जर दंगा, याला करीन मी नंगा. केला जर दंगा, करीन मी नंगा. वस्त्र अडकून ठेवीन खुटीत. तुझा तोतला आहे गुटगुटीत, तुझा तोतला आहे गुटगुटीत, याला धरून ठेव रे मुठीत. तोतला आहे गुटगुटीत, याला धरून ठेव रे मुठीत.
तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव रे मुठीत. तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव रे मुठीत.
हे सांगते मी राधा, तुझा आणतोय बाधा. सांगते मी राधा, आणतोय बाधा, असा येऊन मधल्या सुटीत.
तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव रे मुठीत. तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव रे मुठीत. तुझा तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव रे मुठीत. तोतला हाय गुटगुटीत, त्याला धरून ठेव रे मुठीत.
अरे तुझा तोतला हाय गुटगुटीत, मग त्याला धरून ठेव रे मुठीत.